Maharashtra media live. पेणमधील शिक्षण संस्था संचालकाविरोधात प्रथम नोकरी आणि नंतर लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवल्याविरोधात गुन्हा दाखल. रायगडच्या पेणमधील शिक्षण संस्था शिक्षण संस्था संचालक ॲडव्होकेट मंगेश नेने यांच्या विरोधात नवी मुंबई येथील एक्केचाळीस वर्ष महिलेला प्रथम नोकरी आणि नंतर लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवून फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पीडित महिलेचे नर्सिंगचे शिक्षण झाले असून चांगला अनुभव आहे. त्यानंतर आरोपीने आपल्या शिक्षण संस्थेत नर्सिंग शिक्षण सुरू करायचे आहे, ऍडमिशनसाठी मदत करा, चांगली नोकरी देतो असे आमिष दाखवून नेने यांनी प्रथम पीडित महिलेशी ओळख वाढवली आणि त्यानंतर माझ्यासोबत माझी पत्नी व्यवस्थित राहत नाही, आपण तिच्याजवळ घटस्फोट घेत आहोत अशी भावनिक कारणे सांगत त्या महिलेला लग्नाचा आमिष दाखवत शारीरिक संबंध ठेवले. दोन वर्ष संबंध ठेवल्यानंतर संपर्क तोडल्याने सदर पीडित महिलेने कामोठे पोलीस ठाणे, नवी मुंबई येथे तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी या व्यक्तीवर महिलेची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.